आज गौरी गणपती विसर्जनाचा दिवस आहे. आता आमची इथे आरती चालू आहे आणि जसवीरा ढोलकी वाजवते. आरती झाल्यानंतर आम्ही आता जेवून घेऊन नंतर विसर्जनाच्या तयारीसाठी लागणार आहे. आमच्या वरच्या वाडीमध्ये गौरी गणपतीच विसर्जन होतं ऑलमोस्ट सगळ्या घरांचं. आता ऑलमोस्ट पावणे चार चार वाजलेले आहेत आणि आता निलेश आणि त्याच्या मित्रमंडळींनी ढोल ताशा वाजवायला चालू केलेलं आहे. म्हणजे सगळेजण आपापले गणपती विसर्जनाची तयारी सुरू करतील. आता उत्तर पूजा झालेली आहे. सर्वांचे गणपती पण आलेले आहेत आमच्या घराच्या जवळ. तर आम्ही पण आता आमचं गणपती बाहेर घेतो. आधी गौरी गणपतीला इथे पाटावर पाटावर ठेवणार आहे आणि नंतर मग बाहेर घेणार आहे. आता मी गौरी घेणार आहे आणि उचलताना पहिले पाच वेळा जागेवरतीच ठेवणार आहे आणि नंतर खाली उचलून पाट पाटावरती ठेवणार आहे.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
जेरीला इथे बाहेर फ्रेंड्स मिळाले तर ती त्यांच्यासोबत एन्जॉय करते. वरून सगळे गौरी गणपती येत आहेत आणि आम्ही पण आमचं गौरी गणपती घेऊन बाहेर उभे आहोत. आम्ही पण आता पुढे जातो.
निलेशनी गणपती घेतलाय आणि हे मोठे बाबा आहेत आणि हे आमचं घर आहे इथे. कच्चा रस्ता असल्यामुळे आम्ही नाचत गणपती नेत नाही आहे, पण आम्ही थोडं हाफ रस्त्यावरती जाऊन मध्ये तिथे थांबतो. इथे थांबलो आहे आम्ही आता. इथे सगळेजण आता नाचतील ढोल ताशाच्या तालावर. जसवीराला इथे दादाने उचलून घेतलं आहे आणि आई पण चालली आहे. इथे तर सगळेजण वाजवतात आणि लहान मुलं डा नाचतील पण. गौरी आम्ही ज्या विहिरीवरनं आणलेली तिथे विसर्जन नाही होत. विसर्जन हे नदीवरतीच होतं गौरी गणपतीचं आणि नदी आमच्या घरापासनं थोडी जास्त डिस्टन्सवर आहे. जेरीची फुल मजा चालू आहे. आता गौरी गणपती नाचत गाजत नदीवरती पोहोचलेले आहेत. आता इथे पूजा वगैरे झाल्यानंतर आरती वगैरे होईल आणि नंतर जे लोक नवस बोलतात ते त्यांचे नवस फेडतील, गारणी वगैरे होतील पूर्ण गावची. नंतर गणपती आपण विसर्जनासाठी नेणार आहोत. आता आरती पण चालू झालेली आहे.
जसवीरा इथे बाप्पा चालले म्हणून नाराज आहे, डॅडींना चिकटून उभी आहे ती. बाप्पा बाप्पा करते जेरी आमची. मी आता गौरी विसर्जन करायला जाणार आहे. गौरीला नदीमध्ये घेऊन तिची साडीचं जे टोक आहे पदराचं, त्याच्यामध्ये जे तांदूळ असतात ते नदीमध्ये सोडणार आणि नंतर गौरीला भिजवून परत घेऊन येणार. आणि निलेश पण गणपती घेऊन निघालेत गणपती विसर्जनसाठी. आता सगळ्यांचं गणपती विसर्जन आणि गौरी विसर्जन पण झालेलं आहे आणि आता सगळे नदीमध्ये मजा करतायत. आमची जसवीरा पण पाण्यामध्ये स्विमिंग करते, स्विमिंग शिकते. आता आम्ही घरी जाऊ आणि नंतर तिथे प्रसाद वाटप होईल, ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवते पुढे. इथे आता प्रसाद बनवतात आणि मग तो पूर्ण वाडीला देणार आहेत. अजून एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे गौरीची जी ओटी भरली होती, जी निऱ्यांच्या खाली ठेवली होती, त्याच्यामध्ये जे मापाने तांदूळ घेतले होते ते मापापेक्षा पण जास्त तांदूळ आता त्या ओटीमध्ये आले आहेत. इथे ते वाढलेले तांदूळ मोठे आहे दाखवते.
गेली जा फक्त. काय हे करायचं नाही.
हे वाढले ना मोठे तांदूळ?
हे हे
हा हा हा. आणि यातले मूठभर तांदूळ मोठ्याने देवीच्या पदराला बांधलेले होते, जे विसर्जन केले.
हा एवढं दिलं तिकडे, हे एवढं वाढलं.
गौरी गणपती विसर्जनचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.